तर बघा काय पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक काल आलेलं बघा काय म्हटलेलं याच्यामध्ये, पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेल्या शिक्षक पदभरतीसाठी आवश्यक त्या परीक्षणाचे काम प्रगतीपथावर आहे. सद्यस्थितीत या परीक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी अडचणी समोर येताना दिसत नाहीत. दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजीच्या बुलेटिनमध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांनी कागदपत्र तयार ठेवावीत. त्याची पडताळणी नियुक्ती प्राधिकारी घोषित करतील. त्या वेळापत्रकाप्रमाणे नजीकच्या काळात होणार आहे. याद्यांची पडताळणी काटेकोरपणे होत असून ते अंतिम टप्प्यात आहे. त्यामध्ये कोणालाही दोष राहणार नाही याची खबरदारी घेण्यात आहे. तरी देखील अपवाद म्हणून कोणाचं काही गाऱ्हाणं असल्यास त्याचे निराकरण करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत करण्यात आली आहे. त्याद्वारे सर्व बाबीची यथोचित दखल घेतली जाईल व निराकरण केलं जाईल. सन 2021च्या पदभरतीच्या वेळी प्राधान्यक्रम लॉक करण्यास दिनांक 30 जून 2019 मुदत होती. दिनांक 9 ऑगस्ट 2019 रोजी प्रत्यक्ष शिफारस याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. म्हणजे 40 दिवसाचा कालावधी लागला होता. यावेळी त्या तुलनेत तिपटीहून अधिक पदाची भरती असून शक्य तितक्या लवकर हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे व लवकरच याद्या प्रसिद्ध होतील. त्यामुळे या संदर्भात आवाजावी उत्कंठा दर्शवू नये. अभियोग्यता धारकांनी शिक्षक पदभरती 2022साठी वापरत असलेल्या edupavitra@2022@gmail.com या ईमेलवरून त्याचे विविध प्रपत्रातील निवेदने आवश्यक त्या कागदपत्र सादर करावीत. निवेदनासंबंधीचे नमुने प्रपत्र लवकरच पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येतील. सदर ईमेल व्यतिरिक्त अन्य कोणत्याही माध्यमातून पाठविल्या गेलेल्या तसेच विहित नमूद नसलेल्या तक्रारी दखल घेतली जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रत्यक्ष कारवाई सुरू करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. प्रसिद्धीपत्रक पवित्र पोर्टलवर आलेली सूचना आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.